जर डाळ खराब असेल त्याला जबाबदार कोण आहे? तुमचं सरकारच आहे ना. ही डाळ याच्यापेक्षा वाईट डाळ महाराष्ट्रामध्ये आदिवासी पाड्यांवर गोरगरिबांच्या घरामध्ये मिळते. हा, मोदी जे काय फुकट धान्य वाटतायत सगळ्यांना, त्या धान्याची क्वालिटी आपण बघा. फक्त आमदारांना पन्नास कोटी मिळालेले आहेत, ठेकेदारांना, जे जेवण करणारे कॉन्ट्रॅक्टरना पन्नास पन्नास कोटी मिळाले नाही आहेत. त्याच्यामध्ये भ्रष्टाचार आहेच त्या कॅन्टीनमध्ये सुरू. म्हणून अशा प्रकारे टॉवेलवरती मारहाण करायची का आमदारांना? तुम्ही चित्र पहा. मी आज सीएमना माझ्या ट्विटरच्या माध्यमातून कळवलं आहे की ही आपल्या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आहे. आमदारांना कोणालाही मारहाण करायची आणि मग आपली बाजू मांडायची की मला क-, डाळ मिळाली नाही, मला भात मिळाला नाही, मला असं वाटत नाही. तक्रार करण्याचे काही सनदशीर मार्ग आहेत. तुम्ही त्याला मारहाण करण्याआधी सुद्धा विधानसभेत येऊन हा प्रश्न मांडू शकता. तुम्ही मुख्यमंत्र्यांना किंवा संबंधित खात्याच्या मंत्र्यांना पत्र लिहून तक्रार करू शकता. पण तुम्ही त्या गरीब माणसाला, कर्मचाऱ्याला मारहाण केली, त्याचा काय दोष आहे? त्याचा दोष काय? त्या कर्मचाऱ्याचा दोष काय आहे? हे सरकार आणि या सरकारचे आमदार या राज्यातले जे दुर्बल आहेत, जे गरीब आहेत, जे तुमच्यावरती अरेला कार्य करू शकत नाही, तुम्ही त्यांनाच मारताय.
हा मुद्दा अधिवेशनात घेतला जाणार.
कोण घेणार आहे?
संजय गायकवाड.
बघा, आता त्यांचा विषय अंगलट आलाय, त्याच्यामुळे ते कर्मचारी अमुक तमुक त्यांच्यावर दोष टाकतील. पण मुख्यमंत्र्यांनी जर हा व्हिडिओ पाहिला असेल, ज्या पद्धतीनं निर्घृणपणे त्या कर्मचाऱ्याला मारहाण झालेली आहे आणि सभागृहाबाहेर झाल्या, सभागृहात नाही, आणि त्या कर्मचाऱ्याला सभागृहात येऊन त्याची बाजू मांडण्याचा अधिकार नाहीये. तो मुका माणूस आहे, लक्षात घ्या, त्याला बोलण्याचा अधिकार नाहीये, तो गरीब आहे. आणि तुम्ही गरीबाला अशा प्रकारे लाथाबुक्क्याने तुमच्या आमदार सरकारचे मारतायत, सर्वत्र मारतायत, ह्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे ना.
मला जे विरोधक आता मला बोलतात आहे, दोन हजार चौदा पंधराच्या दरम्यान ज्या वेळेला राजन विचारे खासदार होते, दिल्लीच्या कॅन्टीनमध्ये त्यांना अशाच प्रकारचं जेवण दिलं होतं, तर त्यांनी ते जेवणाची पोळी त्या वेटरच्या तोंडात घालून त्याला मारलं होतं. मी तर काही असं केलं नाही. मी तर त्यांना आधी खात्री करायला आलो की हे सांग कसं आहे. ज्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की हे बहुत गंदा आहे, मग माझी रिॲक्शन आली आणि ती माझी स्वाभाविक रिॲक्शन होती, मला त्यात काही पश्चाताप नाही आहे. संजय राऊताला म्हणा, राजन विचाराचं पटलं होतं का तुला? त्याचं कसं समर्थन केलं होतं? म्हणजे आपलं ते ब- बाबून दुसऱ्याचं ते कार्ट, तुझ्या पक्षाच्या खासदारांनी केलं चालतं सगळं. आणि संजय राऊत आणि त्यांच्या शिवसेना पक्षाने हे शहाणपणे आम्हाला शिकवायचे का? जी शि जी शिक्षा बाळासाहेबांना आम्हाला दिली ते संजय राऊत आम्हाला काय शहाणपणे शिकवणार आहे?